श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीला करण्याचे उपाय जाणून घेणार आहोत. छोटे छोटे उपाय आहे, तुम्हाला जे शक्य होणार आहे किंवा जशी तुमची समस्या आहे त्यानुसार नक्कीच पुढचे उपाय तुम्ही करू शकतात. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येत असते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी गणेशाची विधिवत पूजा आणि काही उपाय केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होईल. त्यामुळे पुढचे उपाय आवर्जून करून बघा. तर जाणून घेऊया आपल्याला कुठले उपाय करायचे आहे. चतुर्थीच्या दिवशी व्रत करणं जर शक्य असेल तर आवर्जून व्रत करावं, परंतु काही शारीरिक व्याधींमुळे किंवा काही आजारपणांमुळे जर उपवास करणं शक्य नसेल तर हरकत नाही, परंतु सेवा करायला मात्र विसरायचं नाही. तर चला जाणून घेऊया उपाय काय करायचे. मुलांच्या प्रगतीसाठी किंवा मुलं खूप अभ्यास करत आहे परंतु तरीही त्यांच्या काहीही लक्षात राहत नाही किंवा सतत शैक्षणिक क्षेत्रामध्ये अडथळे निर्माण होत आहे, अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही काय करायचं तर गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळेस म्हणायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अथर्व शीर्ष अकरा वेळेस म्हणून अभिषेक करायचा आहे आणि हे अभिषेकचं जे तीर्थ आहे ते मुलांना प्यायला द्यायचं आहे. नक्कीच मुलांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये याची मदत होते. त्यानंतर जर रोज आपल्याला अकरा वेळेस म्हणणं शक्य नसतं तर रोजच्या रोज तुम्ही एकदा म्हणू शकतात, परंतु चतुर्थीच्या दिवशी अकरा वेळेसच म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती स्तोत्र देखील एकदा म्हणायचं आहे. दुसरा उपाय, आपल्या जीवनामध्ये सतत जर संकट निर्माण होत असतील, एक संकट गेलं की दुसरं तयार होत असेल, अशी जर परिस्थिती असेल तर उद्यापासून म्हणजे चतुर्थीपासून रोज तुम्हाला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र एकशे एकवीस वेळेस म्हणायचा आहे. करून बघा आणि अनुभव घ्या. त्यानंतर तिसरा उपाय, गणपती बाप्पांना गुळ अर्पण करा. हे बघा, गणपती बाप्पांचा आवडता प्रसाद किंवा आवडतं जे खाद्य आहे ते खरं तर मोदक आहे. बघा, उकडीचे मोदक म्हणा किंवा तळणीचे मोदक म्हणा, दोनही प्रकारचे मोदक आपण करत असतो. पण त्यासोबतच जर आपण गुळाचा नैवेद्य दाखवला, म्हणजे गुळ घ्यायचा आणि छोटे छोटे त्याचे असे लाडू करायचे, एकवीस करा किंवा अकरा करा, अशा पद्धतीचा गुळाचा नैवेद्य दाखवला तर आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यास मदत होत असते. गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर होत असते. गणपती बाप्पांना शक्यतो तुपात बनवलेला जो प्रसाद असतो किंवा जो स्वयंपाक असतो त्याचा नैवेद्य दाखवलेला उत्तम असतं. त्यानंतरचा चौथा उपाय जो आहे तो व्यवसायात प्रगती होण्यासाठी, तुमचं दुकान आहे, व्यवसाय आहे, व्यापार आहे, जे काही आहे त्यामध्ये सतत जर तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागत असेल, नुकसान होत असेल तर गणपती बाप्पांना दर बुधवारी आणि संकष्टी चतुर्थीला थोडेसे हिरवे मूग अर्पण करायचे आहे. याने तुमच्या व्यवसायामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या संपायला मदत मिळते. त्यानंतर पाचवा उपाय आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आहे. बघा, जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी भासत असतील, आता आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आपले कष्ट आणि आपण जे काही काम करत आहोत त्याकडे लक्ष देणं देखील तितकंच गरजेचं आहे. पण तसं करूनही जर आपल्याला सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती स्तोत्राचा पाठ करायचा आहे.
गणपती स्तोत्राचा पाठ केल्यानंतर आपल्याला ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः हा कुबेर मंत्र आहे. या मंत्राच्या अकरा माळा जप करायच्या आहे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. आता हा मंत्र तुम्हाला गुगलवर सर्च केला तर मिळून जाईल किंवा नित्यसेवेचं पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतरचा जो उपाय आहे तो समस्या सो सुटण्यासाठी आहे. समस्यांचं बघा, बऱ्याच जणांच्या म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या समस्या ह्या असतातच. एखाद्याचं आयुष्य असं असतं ना की समस्या सुटण्याचं नावच घेत नाही, तर त्यांच्यासाठी हा छोटासा उपाय. तुम्ही शमीच्या झाडाची पूजा करायची आहे. शमीचं झाड कुठे जवळपास असेल किंवा थोडंसं लांब जरी असेल तरीही आवर्जून त्या ठिकाणी जा आणि शमीच्या झाडाची पूजा करत जा. त्या ठिकाणी तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकतात आणि शमीची जी पानं आहे ती देखील गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. याने देखील गणपती बाप्पांची कृपा होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल आणि समस्या सुटण्यासाठी देखील ह्या उपायाने तुम्हाला मदत मिळेल. त्यानंतरचा जो उपाय आहे तो आपल्याला दुर्वांचा करायचा आहे. हे बघा, दुर्वा गणपतीला किती प्रिय आहे हे नव्याने सांगण्याची गरज नाही. अगदी छोट्या मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय आहे. परंतु ह्या दुर्वा आपल्या समस्या सोडवण्यासाठी देखील मदत करत असतात. गणपती बाप्पांना आपण दुर्वा अर्पण करत असतो, परंतु जर तुम्हाला खरंच एखादी अडचण आहे किंवा एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात ती पूर्ण होत नाही, तर गणपती बाप्पांसमोर संकल्प घ्या की मी एवढ्या एवढ्या संकष्टी चतुर्थीला एकवीस जुड्या दुर्वा म्हणजे अर्पण करेल असं कबूल करून तेवढ्या दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहे. अकरा जुड्या जर कबूल केल्या असतील तर अकरा दुर्वांची एक जुडी अशा अकरा जुड्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. म्हणजे एका जोडीमध्ये अकरा अकरा दुर्वा घ्यायच्या आहे. या व्यतिरिक्त तुम्ही एकवीस जुड्या जर कबूल केल्या तर एका जोडीमध्ये एकवीस दुर्वा घेऊन अशा प्रकारच्या एकवीस जुड्या तुम्हाला बनवायच्या आहे आणि गणपती बाप्पांना दर संकष्टी चतुर्थीला अर्पण करायचे आहे. तशा प्रकारचा संकल्प घ्यायचा, तुमची जी इच्छा आहे ती सांगायची आणि अशा पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुम्ही त्या कामासाठी प्रयत्न देखील प्रामाणिकपणे करायचे आहे. नक्कीच तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यानंतर सुख आणि समाधान मिळण्यासाठी, हे बघा आता तुम्ही म्हणाल की सुख आणि समाधान किती सोपी गोष्ट आहे, पण ही इतकी सोपी गोष्ट नाही. ज्यांच्याकडे पैसा आहे ते देखील आजकाल सुखी नाही, समाधानात नाही, कारण सुख आणि समाधान मिळणं फार अवघड झालेलं आहे. आणि तुम्हालाही असं वाटत असेल की आपल्याकडे सगळं काही असूनही काहीतरी कमी आहे किंवा समाधान मिळत नाही, तर तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्ही काय करायचं, गणपती बाप्पांना सिंदूर खूप प्रिय आहे, तर हे सिंदूर जे आहे ते आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायचं आहे. तुम्ही चतुर्थीला लावू शकतात किंवा चतुर्थीपासून दर दररोज लावू शकतात. आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असते, ते सिंदूर गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायचं आहे. आता गणपती बाप्पांच्या कपाळाला लावल्यानंतर त्याच बोटाने आपल्याला आपल्या कपाळाला तेच सिंदूर लावायचं आहे. जे गणपती बाप्पांना आपण लावलं आहे ना, तेच त्या बोटावर जे उरलेलं असतं ते आपल्या कपाळाला लावायचं आहे. बघा थोडे दिवस करून बघा, नक्कीच तुम्हाला मनशांती मिळायला मदत होईल आणि मनशांती मिळाल्यानंतर सुख आणि समाधान आपोआपच सापडतं. त्यानंतरचा उपाय घरासाठी आहे. प्रत्येकाला असं वाटतं की छोटंसं का होईना पण आपल्या हक्काचं, आपल्या स्वतःचं घर असावं आणि त्यासाठी प्रत्येकजण झटत असतो. पण प्रयत्न करूनही जर घराचं स्वप्न तुमचं पूर्ण होत नसेल तर विश्वकर्माची एक सेवा आहे, ती नक्कीच तुम्ही करू शकता. त्यासोबतच संकष्टी चतुर्थीला तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, ते केल्याने देखील तुमच्या घराचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होईल. तर तुम्हाला काय करायचं, गणेश पंचरत्न स्तोत्राचं पठण करायचं आहे. एकदाच करायचं आहे, पण दर चतुर्थीला तुम्ही हे करत जा, नक्कीच तुमच्या घराचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो आहे आपल्या आपले सगळे विघ्न दूर करण्यासाठी. बघा, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये संकटच नसावी, परंतु प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही संकट, समस्या ह्या असतातच. त्यांना सामोरं जाण्याचं जे बळ आहे ते आपल्याला आपल्या भगवंताकडून नक्कीच मिळत असतं. परंतु काहींच्या बाबतीत असं होतं की खूप मोठमोठी विघ्न किंवा खूप मोठमोठी संकटं येतात. विघ्न म्हणजे काय, तर काहीतरी नवीन काम करायचं म्हटलं की काहीतरी त्यामध्ये विघ्न येतं. आपण म्हणतो ना, मध्येच माशी शिंकली, असं जर होत असेल तर तुम्ही हा एक उपाय करून बघा, नक्कीच तुमचे सगळे विघ्न दूर होण्यासाठी मदत होईल. कारण प्रयत्न आपण भरपूर करतो, परंतु जर आपल्या प्रयत्नांना जर यश मिळत नसेल तर खरंच मन खूप नाराज होतं आणि कुठल्याही गोष्टीवर विश्वास बसत नाही. म्हणून हा उपाय करून बघा. तुम्हाला काय करायचं तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला चार पाच कापराचे तुकडे टाकायचे. भीमसेनी कापूर मिळाला तर भीमसेनी कापूर घ्या, साधा मिळाला तर साधा घ्या. आणि ह्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ते तो जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि हे जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणत राहायचं आहे जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत. नक्कीच तुमचे जे काही विघ्न आहे ते दूर होण्यासाठी गणपती बाप्पा स्वतः मदत करतील. आता ही खोबऱ्याची वाटी, यामध्ये आपण जो कापूर जाळला आहे ही खोबऱ्याची वाटी आपल्याला दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. ती प्रसाद म्हणून खायचं नाही, वापरात आणायचं नाही. कारण एकंदरीत आपण ही सेवा कशासाठी केली तर विघ्न दूर होण्यासाठी केलेली आहे. एकंदरीत आपली सगळी विघ्न त्यामध्ये जळून राख झालेली आहे असं त्या ठिकाणी मानलं जातं आणि म्हणून हे आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. स्वामी भक्त हो, जे काही उपाय सांगितले ते तुमची जशी समस्या असेल तशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. अगदी खात्रीशीर सांगते, तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. फक्त सेवा आणि उपाय करताना विश्वास असू द्या, विश्वासाने करा आणि मग तुम्हाला अनुभव येतो म्हणजे येतोच. स्वामी भक्त हो, आजचे उपाय कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.